जर एखादा कर्मचारी एका महिन्यापेक्षा जास्त काळ नोकरीतून बाहेर असेल, तर त्याला त्याच्या पी एफ खात्यातून पंच्याहत्तर टक्के रक्कम काढण्याचा अधिकार आहे. जर एखादी कंपनी सहा महिन्यासाठी बंद असेल, तर त्या कंपनीतील कर्मचारी संपूर्ण पी एफ रक्कम काढू शकतात. तथापि, कंपनी पुन्हा सुरू झाल्यावर कर्मचाऱ्याला काढलेली रक्कम पुन्हा भरून छत्तीस हप्त्यांमध्ये जमा करावी लागते. जर कर्मचारी अचानक नोकरी गमावतो, उदाहरणार्थ टाळेबंदी किंवा अन्य कारणास्तव, तर तो पन्नास टक्के रक्कम काढू शकतो. जर कोणत्याही कारणामुळे कंपनी पंधरा दिवसापेक्षा जास्त काळ बंद ठेवली गेली, तर त्या कर्मचाऱ्याला पी एफ खात्यात जमा केलेली शंभर टक्के रक्कम काढण्याचा पूर्ण अधिकार आहे. सेवानिवृत्तीनंतर पी एफ खातेधारकाला दोन पर्याय मिळतात. पहिला पर्याय, संपूर्ण पी एफ रक्कम एकाच वेळी काढणे. दुसरा पर्याय, ई पी एस पेन्शन, ज्यामध्ये कर्मचारी निवृत्तीनंतर नियमितपणे निश्चित रक्कम मिळवू शकतो. पी एफ एक अत्यंत महत्त्वाचे आर्थिक साधन आहे, ज्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये कर्मचारी सुरक्षित राहू शकतात. पी एफविषयी इत्यंभूत माहिती तुम्हाला आता समजली असेल व या चॅनलला शेअर करा व सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर अत्यंत महत्त्वाच्या गरजू बातम्या मी देत असतो, अपडेट करत असतो सोप्या पद्धतीमध्ये, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना त्या <clears throat> लवकर लक्षात येत असतात. चॅनलला शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.